भ्याडासारखे पाठीत वार करायचे नसतात. मंचरमध्ये कुठेतरी कोपऱ्यात म्हणे फटाके वाजवले लोकांनी आणि म्हणून विरोधकांनी आज आणखी एक विचित्र रडीचा डाव खेळला होता. आपल्या उमेदवारी अर्जावर आक्षेप घेतला होता. बातम्या सुरू होत्या, अमोल कोल्हे यांच्या उमेदवारी अर्जावर आक्षेप, अमोल कोल्हे यांची उमेदवारी धोक्यात. मला असं वाटतं की जेव्हा स्पर्धा असते, जेव्हा समोरासमोरचा सामना असतो ना, तेव्हा तो दिलेरीनं करायचा असतो, भ्याडासारखे पाठीत वार करायचे नसतात. आणि दिलेरीने हा सामना जमत नाही, त्यामुळं आक्षेप काय घ्यावा. 2016 मध्ये एक सभा होणार होती पुण्यात, MIMच्या ओवेसींच्या, असदुद्दीन ओवेसींची सभा होणार होती आणि त्यावेळी त्यांनी आधी वेगळी विधानं केली होती आणि या सभेला आम्ही विरोध केला होता की maharashtra हा हिंदू मुस्लिम ऐक्याने चालणारा हे राज्य आहे आणि यामध्ये कुठेही तेढ निर्माण होऊ नये म्हणून आम्ही या सभेला पूर्णपणे विरोध करणार म्हणून घेतलेल्या भूमिकेचा एक गुन्हा म्हणे कुठेतरी दाखल होता, ज्याची मला कधी नोटीस आली नाही, ज्याची मला कधी बोलवणं झालं नाही, काहीच मला माहीत नाही. पण बघा, आज भारतीय जनता पक्षाच्या मांडीवर जाऊन बसलेली लोक उमेदवारी अर्ज आपला रद्द व्हावा म्हणून आधार कसला घेतायत, तर ओवेसींच्या सभेला अमोल कोल्हेंनी विरोध केला होता याचा ते आधार घ्यायचा प्रयत्न करत होते. आणि जेव्हा ही बातमी समोर आली तेव्हा विचार करा त्यांचे कार्यकर्ते किती घाबरलेले असावेत भैया. मंचरमध्ये कुठेतरी कोपऱ्यात म्हणे फटाके वाजवले लोकांनी.
हेच यांचं हिंदुत्व आहे.
मंचरमध्ये कोपऱ्यात फटाके वाजवले का, तर अमोल कोल्हेंचा उमेदवारी अर्ज धोक्यात आला म्हणून. अरे एवढी पराभवाची भीती कशाला बाळगताय? येणार तर दणकून येणार आणि जनता घेऊन येणार, हे ठामपणे आता सांगतो.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.